नमस्कार, Vrushali's ideas सादर करीत आहे मकर संक्रांत स्पेशल मराठी उखाणे भाग पाच. जन्मोजन्मीची पुण्याई आज आली फळाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळेला. खडीसाखरेचा खडा खावा तेव्हा गोड, रावांना मकर संक्रांतीच्या वेळी पतंग उडवण्याची आहे खोड. मनोभावे पूजा करून पूजा केली सुगड्याची, रावांना हौस आहे पतंग उडवण्याची. मनोभावे पूजा करून पूजला गौरीहार, रावांनी धरला पतंग, मी घेतला मांजा आणि चक्रीचा भार. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी आला बुधवार, रावांच्या सहवासात येऊन आनंदाचा झाला साक्षात्कार. पौष महिन्यात येतो मकर संक्रांती सण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. मोत्याच्या माळेला शोभून दिसे सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांती सणाला सुगड्याची पूजा करते, रावांसाठी दीर्घायुष्य ईश्वराकडे मागते. मकर संक्रांती सणाला दारात काढली रांगोळी छान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. मोह माया प्रेमाची जाळी पसरली दाट, राव आणि मी पतंग उडवण्यासाठी मकर संक्रांतीची पाहतो वाट. जाई लावली अंगणी, मोगरा लावला दारी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी हळदी कुंकू ठेवते घरी. दारातील तुळशीला पाणी घालते गार, रावांना तिळगुळ आवडतात फार. दाराला घालते मोत्याचे तोरण, रावांचं नाव घ्यायला मकर संक्रांतीचे कारण. संक्रांतीच्या दिवशी सुगड्याचे करतात पूजन, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. मकर संक्रांती सणाला केली तिळाची वडी, राव आहेत माझे बहादूर गडी. मकर संक्रांती स्पेशल मराठी उखाणे भाग पाच आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. Vrushali's ideas चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.